खुशखबर, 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 खुशखबर. आता डोळ्यांचा दवाखाना तुमच्या आमच्या गडचांदूर शहरात. होय, आपण अगदी बरोबर ऐकलात. आता डोळ्यांचा दवाखाना तुमच्या आमच्या गडचांदूर शहरात, चांदूर शहरात. चंद्रपूरचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर भूषण चौखे आता दररोज सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेमध्ये आपल्या सेवेसाठी गडचांदूर येथे उपलब्ध. दवाखान्याचा पत्ता नुरी लाईट हाऊसच्या बाजूला, स्टेट बँकेजवळ, बस स्टँड, गडचांदूर. दवाखान्याचे नाव आणि पत्ता पुन्हा एकदा लक्षात ठेवा. चंद्रपूरचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर भूषण चौखे. दवाखान्याचा पत्ता नुरी लाईट हाऊसच्या बाजूला, स्टेट बँकेजवळ, बस स्टँड, गडचांदूर. दवाखान्यातील अत्याधुनिक सुविधा, कम्प्युटरद्वारे डोळ्यांची संपूर्ण नेत्र तपासणी, अत्याधुनिक लेझर मशीनद्वारे मोतीबिंदू शस्त्रक्रिया, काचबिंदू शस्त्रक्रिया, तिरळेपणा शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या मासवा काढण्याची शस्त्रक्रिया व तसेच नासूर शस्त्रक्रिया. संपर्क क्रमांक 8668783286. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा लक्षात ठेवा, 8668783286. चंद्रपूरचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर भूषण चौखे आता आपल्या गडचांदूर शहरात, चांदूर शहरात, चांदूर शहरात, चांदूर.